संत एकनाथ महाराजांचे गवळण आहे. गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले. जन्माला आल्यानंतर खोड्या करू लागले, पण त्यावेळी अनेक गवळणींनी अनेक प्रकारचा शृंगार केला होता बरं का. मॅचिंगची साडी, मॅचिंगचा ब्लाऊज, मॅचिंगची टिकली, मॅचिंगचा नवरा, आ जरा जास्त झालं का, पण असं सर्व मॅचिंग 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 करून त्या गवळणी नंदबाबाच्या वाड्यामध्ये जमल्या. बरं, जमल्या असता कोणत्या गवळणींनी कशा प्रकारचा शृंगार केला, कशा प्रकारची साडी परिधान केली, संत एकनाथ महाराज सांगतात बरं का. आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
ऐशा पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखेत आणि ऐका तिचे मात,
गगनी चांदणी लखलखित ऐका तिचे मात,
मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा बाई हात,
मंथन करीत होते दारात धरून कृष्णाचा बाई हात.
ऐशा पाच हो पाच गवळणी, ऐशा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
दुसरी गवळण भावी भोळी रंग हळदीहून पेवळे,
दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदीहून पिवळी,
पिवळा पितांबर नेसून आले अंगे बुट्टेदार चोळे,
पिवळा पितांबर नेसून आले अंगे बुट्टेदार चोळी,
एक लहानपण उमर कोवळे जशी बाई चाफ्याची ग कळी,
एक लहान उमर कवळी जशी बाई चाफ्याची हो कळी.
ऐशा पाच हो पाच गवळणी, ऐशा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा.
ऐशा पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा,
तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा,
काळे काजळ लेऊन डोळा रंग तिचा सावळा,
काळे काजळ लेऊन डोळा रंग तिचा हो सावळा,
काळी गरसोळी घालून गळा आली बाई राजस हो बाळा.
काळी गरसरी घालून गळा आले राजस हो बाळा.
ऐशा पाच हो पाच गवळणी, ऐशा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा.
ऐशा पाच हो पाच गवळणी, ऐशा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
चौथी गवळण रंग लाल अवघे लाली लाल ही लाल.
चौथी गवळण रंग लाल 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 ही लाल.
कपाळी कुमकुम शिरी लाल भांगे बरोनी गोलाल.
वा कपाळी कुमकुम शिरे लाल भांगे भरोनी गोलाल.
मुखी रंग विडा लाल जसे बाई डाळिंबीचे फुलं.
मुखी रंग विडा लाल जसे बाई डाळिंबीचे फुल.
ऐशा पाच हो पाच गवळणी, ऐशा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा.
जय हो. पाच ऐशा पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. हो.
पाचवी गवळण हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या दंग.
पाचवी गवळण हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या दंग.
हिरव्या काकणाचा पहा रंग जसे बाई आरशात जडले भिंग.
हा हिरव्या काकणाचा पहा रंग जसे बाई आरशात फुल.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
आयशा पाच हो पाच गवळणी, आयशा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा.
हरी पाच रंग शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.